नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर दुःखानंतर येणारे सुख या विषयावर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. राजाच्या प्रधानाने कधीच समुद्राची यात्रा केली नव्हती. त्यामुळे त्याला समुद्र कसा असतो, त्याची खोली काय असते याची माहिती नव्हती. राजा समुद्राची यात्रा करत असतो, मात्र प्रधानाला कधीच समुद्रावर नेत नसे. एकदा राजाने प्रधानाला समुद्रयात्रा घडविण्याचे ठरविले. त्याप्रमाणे प्रधानाला राजाने जहाजावर बरोबर घेतले. चहुदिशेला पाणीच पाणी पाहून प्रधान भयभीत झाला आणि मोठ्या मोठ्याने ओरडू लागला. जहाजावरील लोकांनी त्याला समजावून सांगितले की घाबरण्याची काहीच गरज नाही, आपण जहाजावर सुरक्षित आहोत. परंतु त्याचा विश्वास बसेना. तो सतत ओरडत राहिला. हे पाहून राजाने नाराज होऊन जहाजाच्या खलाशांना सांगितले की काहीही करा, पण या प्रधानाचे ओरडणे बंद करा. खलाशांनी त्याचे ओरडणे बंद व्हावे म्हणून प्रयत्न केले, समजावून सांगितले, वेगवेगळी आमिष दाखविली, पण हा प्रधान काही गप्प बसेना. तेव्हा जहाजावरील एक वृद्ध खलाशी राजाकडे गेला आणि म्हणाला, हुजूर, मला परवानगी द्या, मी याला गप्प बसवतो. राजाने परवानगी दिली. त्या वृद्धाच्या सांगण्यावरून त्या प्रधानाचे दोन्ही हात पाय बांधण्यात आले व पायाला दोरी बांधून त्याला जहाजावरून पाण्यात लटकविण्यात आले. काही क्षण पाण्यात घालायचे आणि दोरीने पुन्हा जहाजावर ओढून घ्यायचे असा प्रकार केला. 5-6 वेळा गटांगळ्या खाऊन झाल्यावर त्याला जहाजावर घेतले. वर आल्यावर त्याला मुक्त केले, पण तो प्रधान एका कोपऱ्यात जाऊन गप्प बसला. हे पाहून सर्वच चकित झाले. राजाने वृद्ध खलाशाला विचारले की आता हा गप्प कसा झाला? खलाशाने उत्तर दिले, हुजूर, आधी तो समुद्रात बुडण्याचे दुःख काय असते हे जाणून घेत नव्हता, नुसता ओरडत होता. पण त्याला आता बुडणे म्हणजे काय असते या प्रकाराची जाणीव झाली आहे, म्हणून तो गप्प आहे. त्याच्या शांततेचे कारण त्याला झालेली दुःखाची जाणीव. त्या मानाने इथे त्याला सुख मिळत आहे ते तो अनुभवत आहे. तात्पर्य, दुःखानंतर येणाऱ्या सुखाला किंमत असते, म्हणूनच त्या सुखाची कदर केली जाते. दुःख मिळाले नाही, सहन केले नाही तर सुख काय असते हे सांगून सुद्धा समजत नाही.
असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्हाला आजची बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.